मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस नुसतं कृषी अमृत भरलं त्यावेळेस काय झाडाची परिस्थिती
हां, झाडं लगेच लागून निघाली, लगेच एक सुद्धा झाड गेलेलं नव्हतं.
निघाली? गेलं नको.
नव्हतं.
बरं. आणि ज्यावेळेस तुम्ही बेसोडस RNPH चा भरला त्यावेळेस काय परिस्थिती झाली?
हां, तरी आपण RNPHचा बेसल डोस भरल्यानंतर जी झाडाला काळोखी म्हणतो का नाही, ती तिसऱ्या चौथ्या दिवशी काळोखी फुल दिसायला लागली.
फुल दिसायला लागली.
हां, फुल दिसायला लागली.
बर,
आणि ज्यावेळी तिसरा बेसल डोस भरला तेव्हा फुलं कमी,
म्हणजे तुम्ही त्याला 3 बेसोडस भरले.
3 बेसल डोस भरला आपण.
बर,
तिसरा बेसल डोस भरला.
पहिला बेसोडस तुम्ही कृषी अमृतचा टाकला नुसता, दुसरा बेसोडस तुम्ही RNPH टाकला, आणि तिसरा बेसोडस किती दिवसाच्या गॅपने दिला?
हा बरोबर. हो, तिसरा डोस बेसल डोस साधारण 4 तोडं झाल्यानंतर न दिला.
म्हणजे किती किती दिवसाचा गॅप?
फुलाची साईज जरा बारीक पडायला लागली म्हणून दिला.
हा, किती दिवसाच्या गॅपने दिला असं?
आता साधारण महिन्याच्या गॅपने दिला.
म्हणजे 30 दिवसात तुम्ही रिपीट केला बेसोडस.
हा, रिपीट केला.
बरं, काय परिस्थिती 30 दिवसानंतर?
30 दिवसानंतर ज्यावेळेस आम्ही तिसरा बेसल डोस भरला त्यावेळेस फुलाची संख्या 10 पटीने वाढली, 10 पटीने वाढली.
10 पटीने वाढली.
आता हे प्लॉट बघा तुम्ही.
म्हणजे हा, म्हणजे ही जी परिस्थिती
तुम्ही एक आठवड्याने ह्याच्या आता आता 8 दिवस झाले बेसल डोस भरल्यानंतर. मी 8 दिवसाच्या आधी आला असताना म्हणजे फुल नव्हतं एवढं बघायला, पण जसं हा म्हणजे बेसल डोस भरल्यानंतर ना आत्ता साधारण येऊ 100 कॅरेटचा तोडा गावल.
बघाय नव्हतं. 100 कॅरेटचा.
हो, 100 कॅरेटचा. 7 वळी तोडून झाल्यात ह्या, तर 20-22 कॅरेट भरून झाले आत्ता.
बरं, या आता सात. बर,
बायकांना तोडणीच उरकला.
तोडणी उरकण झाली.
हा,
बरं, मला सांग, तुम्ही बेसल डोस एका महिन्यात रिपीट का केला?
जर फुलाची साईज वाढावी,
फुलाची काय होत होती पण त्याच्या आधी काय होत होती?
फुलाची साईज बारीक पडलेली.
बारीक पडलेली.
हा
म्हणजे जो पहिला बेसल डोस दिलेला ते झाडानं पूर्ण खाऊन घेतला, झाडाला गरज होती, तुम्ही त्याच वेळेस बेसल डोस भरला.
हा, खाऊन घेतला. हा, आणि त्याच्याबरोबर आम्ही डिसीज फायटरची फवारणी, पेस्ट फायटरची फवारणी, त्याचा बी रिझल्ट चांगला आहे. आणि सॉईल चार्जर आठवड्याला 1 लिटर सोडतो जरा.
आता
फवारण्या आठवड्याला एक फवारणी करायची, Disease fighter, pest fighter, fungi clean, एवढ्या 3 फवारण्या आणि एनर्जी बुस्टर घ्यायचो त्याच्याबरोबर.
पण काय करता? बरोबर. तुम्ही एक प्रयोग केला फ्रूट चार्जर ते सोडलं, काय कामाबद्दल तुम्हाला बघा तुम्हाला काय हम्म हम्म हम्म
हो, फ्रूट चार्जरनं काय झालं, फुलकळी जी म्हणतो ना आपण, फुलकळी एकदमच वाढून आली. फ्रूट चार्जर
होय. काय काय केलेलं मग त्यावेळेस, काय परिस्थिती झाडाची, तुम्ही काय?
झाडं कमकुवत होती जरा.
हा
ज्यावेळेस आपण फ्रूट चार्जर सोडलं त्यावेळेस फुलकळीची संख्या उभरून अशी जास्त झाली.
हम्म हम्म म्हणजे झाड असं, हा हा, म्हणजे झाड उसळलं.
हा, उसळला, बरोबर.
बरं बरं. आता बघितलं तर सगळा एकदम प्लॉट पूर्ण फुलांनी झाकलेला आहे.
आतापर्यंत सहावा तोडा आहे.
सहावा तोडा, हे 6 तोड्यात किती माल गेला ह्याच्या आधी?
हो, ह्याच्या आधी 1 टन माल गेला आणि ह्यो 1 टनाचा तोडा आहे.
1 टन? नाही नाही, 1 टन ह्याच्या आधी गेला, त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट बेसोड डोसच रिपीट केला.
हो हो, बेसल डोस, बेसल डोस भरल्यापासून ह्यो पहिलाच तोडा आहे.
मग काय, हा, मग कितीचा फरक पडला?
पहिलाच तोडा.
5 तोड्यात तुमचा 5 तोड्यात 1 टन गेला.
10 पटीनं आता 5 तोड्यात आमचा 1 टन माल गेला आणि बेसल डोस भरल्यापासून ह्यो पहिलाच तोडा आहे आमचा.
हम्म हा हा,
100 कॅरेट.
ह्यो 100 कॅरेटचा तोडा गावला.
100 कॅरेटचा म्हणजे तुम्हाला डायरेक्ट डबलच फरक पडला.
हो, 100 कॅरेटचा तोडा गावला. आता 7च वळी झाल्यात तोडून, तिकडे 7 वळी तोडून झाल्यात, तर 22-25 कॅरेट भरलंय तिथं भरून.
7 वळी. बर, अजून का वळी पण कडेला गेल्या नाही,
अजून वळी बी कडेला
वळ बी कडेला गेले.
बघू शकता की वळी पण कडेला गेल्या नाही.
गेल्या नाहीत त्या, नाहीत गेल्या. साधारण 22.
म्हणजे कमीत कमी शेवट बरं असतो पण 30 कॅरेट
हो, सहज 30 गावला,
हो, 30 कॅरेट, 30 कॅरेट.
7 वळीला.
30 कॅरेट 7 वळीला,
आता वळी किती?
32 वळीत.
32 वळी त्या.
हो
32 वळीला नाही म्हणलं टोटल तुमचा 1 टनाच्या वरच तोडा गावतोय.
हो, 1 टनाच्या वर गावणारच.
मग तुम्हाला
बेसळ डोसचा चांगला रिझल्ट आहे.
हम्म
कृषी अमृतचा तर काय नादच करायचा नाही.
हम्म हम्म
कृषी अमृत भरल्यापासून आम्हाला फुलाची संख्या चांगली वाढायला आली, चांगली म्हणजे चांगली, अपेक्षेपेक्षा जास्त माल गावला आहे हे तोडा.
बर, यावेळी तेच की तुम्ही आता जो बेसल डोस रिपीट केला RNPH चा दुसऱ्यांदा, त्याचा तुम्हाला पहिला जो एक टन गावला त्याच्या ह्यो डबल माल गावतोय.
हा, हो, डबल पहिले एकाच तोड्याला जेवढा 6 तोड्यात माल गावला तेवढा एका तोड्यात माल गावला.
म्हणजे म्हणजे काय आहे की जर आपण त्या पिकाकडून तोडून घेतो तर त्याला त्या पीठ खायला पण गेलं पाहिजे.
खायला पाहिजे, बरोबर बरोबर आहे. खर्च बराच झाला असेल
तुमचं 3 बेसल डोस,
तरी रासायनिकपेक्षा कमीच म्हणायचं.
3 बेसल डोस म्हणलं तर नाही म्हणलं तरी 50-60 हजार रुपये खर्च झाला असेल टोटल, 3 बेसल डोस पकडले तरी ह्याचं.
हो, झाला असेल सहज. हो, झालं.
आणि आत्तापर्यंत ह्यो आधीचा 1 टन आणि आत्ताचा समजा 1 टन, 2 टन माल गेला. काय किती दराच्या अपेक्षा, काय दर किती भेटतोय आता?
आता बाजार जरा कमी, उद्यापासून वाढेल ही अपेक्षा आहे बाजार, कारण आता ह्याच्या आधी गावला तर 100-110 पर्यंत गावला किलोला बाजार.
ह्याच्या आधी किती दर होता? किलो किलो किलोला.
हा, आज जरा बाजार कमी येते, वाढतील बाजार.
बरोबर. पण बाजारात गेल्यानंतर काय म्हणजे गेल्यानंतर
बाजारात गेल्यानंतर माल लगेच उठतो आपला.
लगेच उठते.
हो, लगेच.
रासायनिक वरची फुलं आणि ह्याच्यात आमच्या इथलं एक मुलगा फुलं नेतो, ह्याला त्यानं सांगितलं मला हात विक्रीला फुलं नेली आणि त्यानं दुसऱ्या प्लॉटवरची फुलं नेलेली.
हा हा नेतो. हा बर.
मला तुझी फुलं नेली नाही, ही ती फुलं नेली, तुझ्या फुलाला मार्जिन जास्त खपायला सुद्धा, म्हणजे दिसायला फुलं ऍक्टिव्ह दिसतात.
हा हा बर बर. म्हणजे ऍक्टिव्ह दिसते आणि लगेच बाजारात पण उठलं जात.
हा, बाजारात उठलं जातं.
आणि
आणि फुल किती पण दिवस राहिलं ना असं घरी आपण देवाला यायला नेलं फुल तर फुल चांगलं राहतंय.
हम्म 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 किती दिवस राहते तुमच्या? 4 ते 5 दिवस.
4-5 दिवस तर काहीच होत नाही फुलाला, काहीच होत नाही फुलाला.
काहीच होत नाही. आणि रासायनिक वरच असतं तर
रासायनिक वर्ष काय करप्या होईल, कुठं काय होईल नसतं.
बर. काय तुम्ही अमृत जलचा पण वापर केला,
अमृत जेलचा पण वापर केला, 2-3 फवारण्याला केलेला वापर अमृत जेलचा त्या बॅलरमध्ये भरायचो, तुम्ही सांगितलं तसं बरोबर का?
काय बदल वा? हा हम्म हम्म हा हा हा.
ते अर्धा बॅलर करायचो आणि प्रत्येक फवारणीला पंपाला अमृत जेलच घ्यायचो, पाणी घेतच नव्हतं.
म्हणजे तुम्ही अशी कोणतीच फवारणी घेतली ना की नाही?
नाही नाही, अमृत जेलच घ्यायचं, अमृत जेलच.
अमृत जलनच घेतली. काय तुम्हाला फरक काय जाणवला?
नाही, झाडं चांगली राहिली ना.
हा
आणि आपण आमच्या इथे एक प्लॉट आहे, त्याच्या बुडका पांढरी मुळी, त्याची पांढरी मुळी आपली पांढरी मुळी पाटापर्यंत आली इथं खाली, आणि त्याच्या झाडात आणि आपल्या झाडात जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म हा हम्म हा बर. जमीन आसमानाचा फरक.
हो, आणि असं आपले दांडीला खाली बुडक्याला झाड आपलं झाड आहे, ते तसं पडलंय खाली आता.
हम्म हम्म झाड पडलं तुमच्या इथे कुठं वाटतंय का?
आपण एवढं झाड झालंय ना तर काय कायची झाड अशी पडते ती खाली, आपलं ताटच उभं आहे अजून.
हम्म पडलं ताटच उभं आहे.
हा
म्हणजे त्यानं जो खालचा जो मुळ्यांचा प्रसार आहे तो एवढा मोठा केला की खाली भक्कम झालाय.
हा, भक्कम झालाय.
त्यामुळे वर जरी किती म्हणजे कसं आहे, तुम्ही काम कुठे केलंय?
हा, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्याला ज्या वेळेस लागण केली आपण त्यावेळेस करप्याचं म्हणजे थोडंफार लाल लाल तांबडा आपण म्हणतो का नाही, गावावर तांबडा येतो, त्याचं प्रमाण वाढलेलं, कारण रोपात काय फरक होता काय माहित नाही.
पायावर काम केलंय. हम्म हम्म हम्म. नाही नाही.
पण ऐका की, पण आपण जे तुम्ही डिसीज फायटर आणि पेस्ट फायटरची फवारणी करायला लावली त्यानं, आणि तुम्ही जरा लॅट्रिन लांब घ्यायला लावलं त्यावेळेस त्याच्यापासनं ती झाड गेलेलं झाड उगवून आलं.
हा हा लागली बर. हा हा लांब. हा हा हा
हे म्हणायचं मी तिथं बघा 2-3 हो का इथली झाडं गेली म्हणून उपटून टाकली आमच्या तिथला गॅप, ते असं वाटलं परत 4-5 झालं उगाच उपटून टाकले.
गेले झाड उभे. बर बर. हम्म हा गॅप दिसतोय तो. हा हा बर.
हा, कसं झालं सर?
म्हणजे जी तुमचं काय झालेलं, लॅटर जवळ होती त्यामुळे जी समस्या जाणवत होती तिथं तुम्ही, आणि ती लाल ह्याचं कसं माहिती का, तुम्ही जर तोच बेसल डोस RNPH असता, तुम्ही पहिल्यांदा कृषी अमृत भरला, RNPH जर असता त्या जागी, तर तुमच्या झाडाला ती समस्या जाणवलीच नसती.
हा हा हम्म हम्म हा, होय का?
एक तर SCTवैदिक असं आहे की त्याला पाणी कमी लागतं. तुम्हाला काय जाणवलं का त्याची समस्या? म्हणजे पाणी
हा, पाणी तुम्ही म्हणला ना कमी लागतं, आमच्याकडून पाणी हा जास्त झालं आमच्या वेळेस त्यावेळेस पाणी.
50% पाणी लागतं, तुमच्या वेळेस जास्त होत होतं आणि एकदम बुडक्यात होतं, त्यामुळं कसं मूळ मुळकुजी समस्या तुम्हाला जाणवत होती, त्यामुळे तो विषय आला.
हम्म
तुम्ही ज्यावेळेस नंतर 20 दिवसांनी रिपीट केला बेसोडस, तिथनं त्या झाडाला ताकद मिळत गेली.
बरोबर.
ही ताकद आहे SCTवैदिकची. तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा फक्त कृषी अमृत वापरला, दुसऱ्यांदा बेसल डोस वापरला, RNPH सगळं, काय तुम्हाला वाटतं त्यावेळेस?
आपण कृषी अमृत वापरलं आणि त्याच्याबरोबर RNPH जे घेतलं ना ते पुढं, त्या पुड्यांचा लय रिझल्ट आहे सगळ्यात जास्त.
हा, बर बर. म्हणजे त्यामुळे हे दुसरा तोळा तर त्याच्यात डबल घावला.
हा, जेवढी ताकद ती कृषी अमृत मध्ये ना तेवढी ते एक एक 600-600 ग्रॅमच्या पुड्यात आहे ताकद.
हा, पुढ्यात आहे.
हा
बर बर. म्हणजे आता जो ह्यो बेसल डोस दुसरा भरला त्यावेळी तुम्ही RNPH भरून सिटिंग क्वालिटी हे पण वापरलं सगळं,
हो, आम्ही पहिल्या डोसला नाही घेतलं, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या डोसला पूर्ण RNPHचा डोस घेतला.
डोसला RNPH आणि क्वालिटी सेटिंग सगळंच घेतलं, सगळं लिप चार्जर हे सगळंच वापरलं, सगळं पॅकेट वापरलं, त्यामुळे तुम्हाला एवढा रिझल्ट दिसतोय.
हो, कॉलेज सगळे सगळं सगळं हो सगळं घेतलं त्याच्यात. हो हो,
म्हणजे RNPH वर जर तुम्ही सेटिंग लिप क्वालिटी हे वापरलं त्याच्यामुळे पण तुम्हाला हा बदल जबरदस्त बघायला मिळाला.
घडून झालं. बरोबर.
नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव अतुल औशिराव अर्जुन,
राहणार
राहणार आरफळ, तालुका जिल्हा सातारा.
शेवंतीचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे टोटल?
हा, 1 acre complete.
1 acre complete क्षेत्र आहे.
हा, Saint white.
कोणती व्हरायटी लावली? बरं. आता याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं कसं केलं, म्हणजे काय काय वापरलं?
पहिल्यांदा आपण सरी सोडली का नाही तेव्हा एक बेसळ डोस भरला.
बरं, काय काय भरला बेसल?
नंतर कृषी अमृत, कृषी अमृत आणि ते नुसतं कृषी अमृत भरलेलं त्यावेळेस.
हां.
आणि परत लागण केली, लागण के
म्हणजे बेड तोडलं की कृषामृत फक्त टाकलं.
हा आणि त्याच्यावर ती केलं, लागण केली.
हां, लागण केली.
आणि नंतर न साधारण थोडेसे कळी लागायला लागली कुठेतरी, असं थोडीशी कळी
म्हणजे किती दिवसानं? 5-10 दिवसानं, 15?
साधारण 15-20 दिवसानं आम्ही लगेच दुसरा बेसळ डोस घेतला.
हां, बर.
त्याच्यात हेल्थ चार्जर, न्यूट्री चार्जर, हो सगळा RNPHचा बेसळ डोस भरला.
हां, म्हणजे RNPH चा बेसोडच भरला. बर, बेसोडच भरला. बरं, मग सांगा, तुम्ही ज्यावेळेस नुसतं कृषामृत भरलं त्यावेळेस काय झाडाची परिस्थिती
हा, झाडं लगेच लागून निघाली, लगेच एक सुद्धा झाड गेलेलं नव्हतं.
निघाली? गेलं नव्हतं. बरं. आणि ज्यावेळेस तुम्ही बेसोडस RNPH चा भरला त्यावेळेस काय परिस्थिती झाली?
हा, तरी आपण RNPHचा बेसळ डोस भरल्यानंतर न जी झाडाला काळोखी म्हणतो का नाही ती तिसऱ्या चौथ्या दिवशी काळोखी फुल दिसायला लागली.
फुल दिसायला लागले.
हा, फुल दिसायला लागली.
बर.
आणि ज्यावेळी तिसरा बेसळ डोस भरला तेव्हा फुलं कमी,
म्हणजे तुम्ही त्याला 3 बेसोडस भरले.
3 बेसळ डोस भरला आपण.
बर.
तिसरा बेसळ डोस भरला.
पहिला बेसोडस तुम्ही कृषामृतचा टाकला नुसता, दुसरा बेसोडस तुम्ही RNPH टाकला.
हा बरोबर, हो.
आणि तिसरा बेसल डोस किती दिवसाच्या गॅपने दिला?
तिसरा डोस बेसल डोस साधारण 4 तोडं झाल्यानंतर न दिला.
म्हणजे किती किती दिवसाचा गॅप?
फुलाची साईज जरा बारीक पडायला लागली म्हणून दिला.
हा, किती दिवसाच्या गॅपने दिला सर?
आता साधारण महिन्याच्या गॅपने दिला.
म्हणजे 30 दिवसात तुम्ही रिपीट केला बेसल डोस.
हा, रिपीट केला.
बरं, काय परिस्थिती 30 दिवसानंतर?
30 दिवसानंतर ज्यावेळेस आम्ही तिसरा बेसल डोस भरला त्यावेळेस फुलाची संख्या 10 पटीने वाढली.
10 पटीने वाढली.
10 पटीने वाढली.
म्हणजे हा, म्हणजे ही जी परिस्थिती
आता हे प्लॉट बघा की तुम्ही तुम्ही एक आठवड्याने ह्याच्या हे आता आता 8 दिवस झाले बेसल डोस भरल्यानंतर. मी 8 दिवसाच्या आधी आला असतं ना, म्हणजे फुल नव्हतं एवढं बघायला. पण जसं हा, म्हणजे बेसल डोस भरल्यानंतर ना आता साधारण येऊ 100 कॅरेटचा तोडा गावल.
बघाय नव्हतं. 100 कॅरेटचा.
हो, 100 कॅरेटचा. आता साधारण 7 वळी तोडून झाल्यात ह्या.
बरं, आता ह्याच्या आधी बरं, ह्या आता 7.
तर 20-22 कॅरेट भरून झाले आता.
बरं,
बायकांना तोडणीच उरकला.
तोडणी उरकण झाली.
हा,
तर मला सांगा की तुम्ही बेसल डोस एका महिन्यात रिपीट का केला?
जर फुलाची साईज वाढावी.
तर फुलाची काय होत होती, पण त्याच्या आधी काय होत होती?
फुलाची साईज बारीक पडलेली.
बारीक पडलेली.
हा.
म्हणजे जो पहिला बेसल डोस दिलेला ते झाडानं पूर्ण खाऊन घेतला, म्हणजे झाडाला गरज होती, मग तुम्ही त्याच वेळेस बेसल डोस भरला.
हा, खाऊन घेतला. हा, आणि त्याच्याबरोबर आम्ही डिसीज फायटरची फवारणी, पेस्ट फायटरची फवारणी, त्याचा बी रिझल्ट चांगला आहे. आणि सॉईल चार्जर आठवड्याला 1 लिटर सोडतो जरा.
आतापर्यंत किती लिटर सोडलं?
आतापर्यंत साधारण चालू झाल्यापासून 20 लिटर सॉईल चार्जर झाला.
आतापर्यंत तुम्ही ह्याचा फवारणी किती केल्या ह्याला आतापर्यंत?
फवारण्या आठवड्याला एक फवारणी करायची.
पण काय करता?
Disease fighter, pest fighter, fungi clear, एवढ्या 3 फवारण्या आणि एनर्जी बुस्टर घ्यायचो त्याच्याबरोबर.
बरोबर. तुम्ही एक प्रयोग केलेला फ्रूट चार्जर इथे सोडलं, काय कामाबद्दल तुम्हाला बघा तुम्हाला सांगितलं.
हो, फ्रूट चार्जरनं काय झालं, फुलकळी जी म्हणतो ना आपण, फुलकळी एकदमच वाढून आली. फ्रूट चार्जर
बरं, काय काय केलेलं मग त्यावेळी? काय परिस्थिती झाडाची, तुम्ही काय?
झाड कमकुवत होती जरा.
हा.
ज्यावेळेस आपण फ्रूट चार्जर सोडलं त्यावेळेस फुलकळीची संख्या उभरून अशी जास्त झाली.
म्हणजे झाड असं, हा हा, मग झाड उसाळलं.
हा, उसळला, बरोबर.
बरं बरं. आता बघितलं तर सगळं एकदम प्लॉट पूर्ण फुलांनी झाकलेला आहे. आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत 6वा तोडा आहे.
6वा तोडा.
हो,
हे 6 तोड्यात किती माल गेला ह्याच्या आधी?
ह्याच्या आधी 1 टन माल गेला आणि हे 1 टनाचा तोडा आहे.
1 टन. नाही नाही, 1 टन ह्याच्या आधी गेला, त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट बेसल डोसच रिपीट केला.
हो हो, बेसल डोस, बेसल डोस भरल्यापासून हे पहिलाच तोडा आहे.
मग काय, हा, मग कितीचा फरक पडला?
पहिलाच तोडा.
5 तोड्यात तुमचा 5 तोड्यात 1 टन गेला.
10 पटीनं. आता 5 तोड्यात आमचा 1 टन माल गेला आणि बेसल डोस भरल्यापासून हे पहिलाच तोडा आहे आमचा.
हा हा,
100 कॅरेट.
ह्यो 100 कॅरेटचा तोडा गावल.
100 कॅरेटचा म्हणजे तुम्हाला डायरेक्ट डबलच फरक पडला.
हो, 100 कॅरेटचा तोडा गावल. आता 7च वळी झाल्यात तोडून, तिकडं 7 वळी तोडून झाल्यात, तर 22-25 कॅरेट भरलंय तिथं अजून भरून.
7 वळी. बर, अजून का वळी पण कडेला गेल्या नाही,
अजून वळी बी कडेला
गोळ बी कडेला गेला.
बघू शकतो.
गेल्या नाहीत त्या.
की वळी पण कडेला गेल्या नाही.
नाहीत गेले साधारण 22.
म्हणजे कमीत कमी शेवट बरं असतो पण 30 कॅरेट.
हो, सहज 30 गावणार,
हो, 30 कॅरेट, 30 कॅरेट.
7 वळीला.
30 कॅरेट 7 वळीला.
आता वळी किती?
32 वळीत.
32 वळी त्या.
हो.
32 वळीला नाही म्हणलं टोटल तुमचा 1 टनाच्या वरच तोडा गावतोय माल.
हो, एक टनाच्या वर गावणार.
काय वाटतंय मग तुम्हाला आता जो बेसल डोस तुम्ही रिपीट केला त्याच्यामुळे जर तुम्हाला
बेसळ डोसचा चांगला रिझल्ट आहे.
हम्म
कृषी अमृतचा तर काय नादच करायचा नाही.
हम्म हम्म हम्म.
कृषी अमृत भरल्यापासून आम्हाला फुलाची संख्या चांगली वाढायला आली, चांगली म्हणजे चांगली, अपेक्षेपेक्षा जास्त माल गावला आहे हे तोडा.
बरं, यावेळेस तेच की तुम्ही आता जो बेसल डोस रिपीट केला RNPH चा दुसऱ्यांदा, त्याचा तुम्हाला पहिला जो एक टन गावला त्याच्या ह्यो डबल माल गावतोय.
हा, हो, डबल पहिले एकाच तोड्याला जेवढं 7 तोड्यात माल गावला तेवढा एका तोड्यात माल गावला.
म्हणजे म्हणजे काय आहे की जर आपण त्या पिकाकडून तोडून घेतो तर त्याला त्या पीक खायला पण गेलं पाहिजे.
खायला पाहिजे, बरोबर बरोबर आहे.
त्यामुळं तुम्हाला अजून काय समस्या जाणवली का? म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती खर्च झाला असेल
खर्च बराच झाला असेल तरी
तुमचं? 3 बेसल डोस,
तरी रासायनिक पेक्षा कमीच म्हणायचं.
3 बेसल डोस म्हणलं तर नाही म्हणलं तरी 50-60 हजार रुपये खर्च झाला असेल टोटल 3 बेसल डोस पकडले तरी ह्याचं.
हो, झाला असेल सहज. हो, झालं.
आणि आतापर्यंत ह्यो आधीचा 1 टन आणि आत्ताच समजा 1 टन, 2 टन माल गेला. काय किती दराची अपेक्षा काय, दर किती भेटतोय आता?
आता बाजार जरा कमी, उद्यापासून वाढेल ही अपेक्षा आहे बाजार, कारण आता ह्याच्या आधी गावला तर 100 110 पर्यंत गावला किलोला बाजार.
ह्याच्या आधी किती दर होता? किलो किलो किलोला.
हा, आज जरा बाजार कमी येते, वाढतील बाजार.
बर बर. हम्म हम्म. पण बाजारात गेल्यानंतर काय म्हणजे गेल्यानंतर
बाजारात गेल्यानंतर ना माल लगेच उठतो आपला.
लगेच उठतोय.
हो, लगेच.
काय त्याचं काय आता ही जर फुलं बघितली आपण, फुलं पण
आणि फुलाला ग्लेजिंग बी चांगली आहे ना आपल्या.
हा
आपली जी ह्याची फुलं घेतो का नाही आपण रासायनिक वरची फुलं, आणि ह्याच्यात आमच्या इथलं एक मुलगा फुलं नेतो, ह्याला त्यानं सांगितलं मला हात विक्रीला फुलं नेली, आणि त्यानं दुसऱ्या प्लॉटवरची फुलं नेलेली.
हा हा नेतो हा. बर.
मला तुझी फुलं नेली नाही, ही ती फुलं नेली, तुझ्या फुलाला मार्जिन जास्त आहे.
हा हा. बर बर.
खपायला सुद्धा म्हणजे दिसायला फुलं ऍक्टिव्ह दिसतात.
म्हणजे ऍक्टिव्ह दिसते आणि लगेच बाजारात पण उठलं जात.
हा, बाजारात उठलं जातं.
आणि रेटची काही
रेट जरा आता मार्केट तेवढंच देतोय ना, त्यांच्याबरोबर जर आता व्यापाऱ्याच्या हातात आपल्या काही
हा हा बर बर. त्यांना व्यापाऱ्यांना काय?
हा, त्यांना काय, त्यांना बी तेवढा द्यायचा आणि आपल्याला बी तेवढा द्यायचा.
बर.
ह्याचं मार्केटच वेगळं पाहिजे एक.
हा हा हा.
कशाचं?
ऑर्गॅनिक म्हणजे जर बाजारात ह्याची टिकाऊ क्षमता चांगली राहते आणि ग्लिजिंग.
ऑर्गॅनिक वाल्यांचं टिकाऊ क्षमता चांगली आहे. आणि फुल किती पण दिवस राहिलं ना असं घरी आपण देवाला याला नेलं फुल तर फुल चांगलं राहतंय.
हम्म हम्म हम्म. किती दिवस राहते तुमच्या? 4 ते 5 दिवस.
4-5 दिवस तर काहीच होत नाही फुलाला, काहीच होत नाही फुलाला.
काहीच होत नाही. आणि रासायनिक वरच असतं तर
रासायनिक वर्ष काय करप्या होईल, कुठं काय होईल नसतं.
बर. काय सांगताल शेतकऱ्यांना तुमच्या भागातल्या? तुमच्या गावात सर्वात जास्त तरकारी पीक आहे सारखं तसं आहे सर्वात जास्त.
नाही, हो, नाही वापरावं कृषी अमृत वापरावं माणसानं. कृषी अमृतचा चांगला रिझल्ट आहे.
बेसल डोसला कृषी अमृत घ्यावंच माणसाने. हळूहळू माणसानं ऑर्गॅनिककडे गेलं पाहिजे.
तुम्ही अमृत जलचा पण वापर केला.
अमृत जेलचा पण वापर केला.
हा, काय बदल वा?
2-3 फवारण्याला केलेला वापर अमृत जेलचा त्या बॅलरमध्ये भरायचो.
हा. हम्म. हम्म.
तुम्ही सांगितलं तसं, बरोबर का?
हा हा. हा हा.
ते अर्धा बॅलर करायचो आणि प्रत्येक फवारणीला पंपाला अमृत जेलच घ्यायचो, पाणी घेतच नव्हतं.
म्हणजे तुम्ही अशी कोणतीच फवारणी घेतली ना बिना अमृत जलनच घेतली.
नाही नाही, अमृत जेलच घ्यायचो, अमृत जेलच.
काय तुम्हाला फरक काय जाणवला?
नाही, झाडं चांगली राहिली ना.
हा.
आणि आपण आमच्या इथं एक प्लॉट आहे, त्याच्या बुडका पांढरी मुळी, त्याची पांढरी मुळी, आपली पांढरी मुळी पाटापर्यंत आली इथं खाली, आणि त्याच्या झाडात आणि आपल्या झाडात जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म. हा. हम्म. हा, बर. जमीन आसमानाचा फरक.
हो, आणि असं आपले दांडीला खाली बुडक्याला झाड आपलं झाड आहे, त्याचं असं पडलंय खाली आता.
हम्म. हम्म. झाड पडले तुमच्या इथे कुठं वाटते का?
आपण एवढं झाड झालंय ना तर काय कायची झाड अशी पडते ती खाली, आपलं ताटच उभं आहे अजून.
हम्म. पडते ताटच उभं आहे.
हा
म्हणजे त्यानं जो खालचा जो मुळ्यांचा प्रसार आहे तो एवढा मोठा केला की खाली भक्कम झालाय.
हा, भक्कम झालाय.
त्यामुळे वर जरी किती म्हणजे कसं आहे, तुम्ही काम कुठे केलंय, पायावर काम केलंय.
हा, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्याला ज्या वेळेस लागण केली आपण त्यावेळेस करप्याचं म्हणजे थोडंफार लाल लाल तांबडा आपण म्हणतो का नाही, गावावर तांबडा येतो, त्याचं प्रमाण वाढलेलं, कारण रोपात काय फरक होता काय माहित नाही.
हम्म. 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 नाही नाही नाही.
पण ऐका की, पण आपण जे तुम्ही डिसीज फायटर आणि पेस्ट फायटरची फवारणी करायला लावली त्यानं, आणि तुम्ही जरा लॅट्रिन लांब घ्यायला लावलं त्यावेळेस त्याच्यापासनं ती झाड गेलेलं झाड उगवून आलं.
हा हा. लागली बर. हा हा. लांब. हा हा हा.
ही म्हणायचं मी तिथं बघा 2-3 हो का इथली झाडं गेली म्हणून उपटून टाकली आमच्या तिथला गॅप, ते असं वाटलं परत 4-5 झालं उगाच उपटून टाकले.
गेले झाड बर बर. हम्म. हा, गॅप दिसतोय तो. हा हा. बरोबर.
हा, कसं झालं सर?
म्हणजे जी तुमचं काय झालेलं, लॅटर जवळ होती त्यामुळे जी समस्या जाणवत होती तिथं तुम्ही, आणि ती लाल ह्याचं कसं माहिती का, तुम्ही जर तोच बेसल डोस RNPH असता, तुम्ही पहिल्यांदा कृषी अमृत भरला, RNPH जर असता त्या जागी, तर तुमच्या झाडाला ती समस्या जाणवलीच नसती.
हा हा. हम्म हम्म. हा, होय का?
एक तर SCTवैदिक असं आहे की त्याला पाणी कमी लागतं. तुम्हाला काय जाणवलं का त्याची समस्या? म्हणजे पाणी
हा, पाणी तुम्ही म्हणला ना कमी लागतं, आमच्याकडून पाणी हा जास्त झालं आमच्या वेळेस त्यावेळेस पाणी.
50% पाणी लागतं, तुमच्या वेळेस जास्त होत होतं आणि एकदम बुडक्यात होतं, त्यामुळं कसं मूळकुजी समस्या तुम्हाला जाणवत होती, त्यामुळे तो विषय आला.
हम्म हम्म.
तुम्ही ज्या वेळेस नंतर 20 दिवसांनी रिपीट केला बेसोडस, तिथनं त्या झाडाला ताकद मिळत गेली.
बरोबर.
ही ताकद आहे SCTवैदिकची.
हम्म.
चालतंय. काय अजून काय सांगताय शेतकऱ्यांना तुम्ही आता?
नाही, कृषी अमृत तुमचं हे आपलं चांगलं आहे, वापरलं पाहिजे. आणि काय तुमची फवारणी म्हणला ते
कशाची?
काय साईज चार्जर हे वापरलं पाहिजे. साईज चार्जरचा बी चांगला रिझल्ट आहे, फुलाची साईजच होती त्यानं.
साईज होती ना.
हो, फ्लावर चार्जरचा बी चांगला रिपोर्ट आहे.
बरोबर. काय तुम्ही आता इकडं आत भागात बघितलं प्लॉट, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, तसंच सॉईल चार्जर म्हणजे ऑर्गॅनिकचा चांगला रिझल्ट आहे सगळ्यापेक्षा आम्ही बघितला.
बरं बरं. बाकीच्या?
मालाचं बी प्रमाण म्हणजे चांगलंच आहे त्याला सगळ्यांपेक्षा.
हां हां हां. तुम्ही बेसोडच भरला की मला फोन करत होता की
हो.
हो.
प्लॉटची म्हणजे ग्रोथ.
तुम्हालाच म्हणलं नाही, किती वेळा म्हणलं बघायला या बघायला.
हो. प्लॉट म्हणजे आता जर बघितलं तर सगळीकडे पांढरं एकदम बाग हो हो हो.
डोळं दिपते ती एवढा प्लॉट पांढरा आहे आता.
आता तोडणी पण सुरूच आहे.
हो.
आणि बेसोडच भरून आता किती दिवस झाले त्याला?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
हो, बरं बरं, चालेल, धन्यवाद.